मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमस्कार. Achal Bhakti Tarangच्या यूट्यूब चॅनलवर मी अचला कवठेकर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. स्तोत्रांचा अर्थ सांगणे हा आमच्या चॅनलचा उद्देश, कारण अर्थ समजला की ते स्तोत्र म्हणण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आज मी समर्थांनी लिहिलेलं मारुती स्तोत्र भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती या स्तोत्राचा अर्थ सांगणार आहे. समर्थांचे वाङ्मय म्हणले की डोळ्यासमोर येतो तो दासबोध, मनाचे श्लोक, त्यांनी रचलेल्या सर्व देवतांच्या आरत्या आणि मारुती स्तोत्र. सर्वसामान्य घरांमध्ये संध्याकाळी सांजवात लावल्यावर हे मारुती स्तोत्र म्हटले जाते. समर्थांनी 11 मारुतींची स्थापना केली आणि 11 मारुती स्तोत्रे रचली, पण फक्त एकच स्तोत्र सर्वांना परिचित आहे. हनुमंत हे समर्थांचे उपास्य दैवत, म्हणूनच त्यांनी मारुतीची मंदिरे स्थापन केली. युवकांना एकत्र करून भक्ती मार्गाला लावले. समाजाला सामर्थ्यशाली बनवणे हाच त्यांचा प्रमुख उद्देश होता. भक्ती मार्गाने समाज संघटित होतो हे त्यांनी ओळखले आणि भक्तीचे अधिष्ठान समोर ठेवून 11 गावात 11 मारुतींची स्थापना केली. हे 11 मारुती सातारा जिल्ह्यातील चाफळ आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात आहेत. या 11 मारुतीची 11 स्तोत्रे त्यांनी रचली. त्यातील हे पहिले स्तोत्र. हे स्तोत्र रचले त्यामागे एक कथा आहे की समर्थ विवाह मंडपातून पळाले, ते नाशिकजवळ टाकळीला आले. तिथे गोदावरीच्या पाण्यात उभे राहून त्यांनी उपासना केली. या उपासनेचं फळ म्हणजे समर्थांना झालेलं हनुमंताचं दर्शन. समर्थांनी टाकळीला श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा 13 कोटी जप केला. जप करत असताना एक वानर तिथे येऊन बसत असे. समर्थांच्या रामभक्तीने एक दिवस त्या वानरातील मारुतीने आपले अकराळ विक्राळ भीमरूप दाखवले. आनंदाने त्यांनी समर्थांना गळामिठी मारली. केवढा आनंद झाला असेल समर्थांना. त्यांच्या शरीराचा कण कण तृप्त झाला. त्यांच्या हृदयातून कृतज्ञतेचा झरा वाहू लागला. हनुमंताच्या ठिकाणी असणारा एकनिष्ठ भाव, भक्ती, प्रेम हे सगळे शब्दबद्ध झाले आणि त्यावेळी समर्थांनी उत्स्फूर्तपणे केलेली हनुमंताची स्तुती म्हणजे हे स्तोत्र होय. माझं ऐकून माझा नातूसुद्धा हे स्तोत्र खूप छान म्हणायला शिकलेला आहे. ते स्तोत्र पूर्ण या ठिकाणी मी म्हणणार नाहीये, आपण लगेच अर्थाला सुरुवात करूया.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वरारी अंजनी जूता नामदूता प्रभंजना महाबली पालदाता भजना सकला उठवी बरे सत्यकाळी मक्यारी वैचव गायका निलालाता हरिरूपा चंद्रा जगजंतरा पाताळ देवता हंता भव्य सिंदूर निपणा लोकनाथा जगन्नाथा पाननाथा पुरातना पुण्यशीला पुण्यवाका
पावना
परितोषिका जांगे उचली बाहू आछिली लोचला पुढे काळाली काळलुडा
देखता
पती बले बंबांडे नेनो आवेची दंत पंगती.
चाफळला श्रीराम मंदिरात रामाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला जो मारुती आहे तो हा प्रताप मारुती, ज्याचे संपूर्ण वर्णन समर्थांनी या स्तोत्रात केले आहे. हे स्तोत्र म्हणताना समर्थांच्या प्रतिभाशक्तीची भव्यता लक्षात येते. हनुमंत दिसतो कसा, त्याच्यातील शक्ती कशी आहे, हे सगळं वर्णन त्यांनी 13 श्लोकामध्ये केलं. 14व्या श्लोकामध्ये फलश्रुती सांगितली आणि हे धरा 15 श्लोकी असं म्हणून 15 श्लोकामध्ये हे स्तोत्र त्यांनी पूर्ण केलं. त्यातील पहिला श्लोक, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. या पहिल्या श्लोकात समर्थांनी हनुमंताला 8 विशेषणे वापरलेली आहेत, ज्याच्या मागे काही ना काही अर्थ आहे. या स्तोत्राचा पहिला शब्द म्हणजे भीमरूपी. भीम या शब्दाचा अर्थ भयानक, संस्कृतमध्ये हा त्याचा अर्थ आहे, पण तरी मराठीमध्ये आपण तो सौंदर्ययुक्त, श्रद्धायुक्त असा वापरतो. एखादी गोष्ट काय भयानक सुंदर आहे असे आपण सहजतेने म्हणतो. त्या दृष्टीने समर्थांनी दिसलेले हे भीमरूप आहे. दुसरा शब्द म्हणजे महारुद्र. रुद्र म्हणजे शंकर. भगवान शंकराने रामाच्या सेवेसाठी अनेक अवतार घेतले. त्यातील हनुमंताचा अवतार सगळ्यात महत्त्वाचा म्हणून महारुद्र. मारुतीच्या जन्माची कथा सगळ्यांना माहिती आहे. मारुतीची आई अंजनी ही शापित असल्याने वानरीच्या जन्माला आली होती.
शंकर तुझ्या पोटी मारुतीच्या रूपाने जन्म घेतील तेव्हा तू शापमुक्त होशील, हा तिला उशाप होता. दशरथाने केलेल्या पुत्रकामेष्टी यज्ञातील प्रसाद घारीने पळवला, तो अंजनीला मिळाला आणि मारुतीचा जन्म झाला. शंकराचा प्रसाद म्हणून तो महारुद्र. पुढे वज्र हनुमान मारुती, वायूचा पुत्र म्हणून तो मारुती. मरुत म्हणजे वारा. मारुतीचा जन्म झाल्याबरोबर मारुती सूर्याला पकडायला गेला तेव्हा इंद्राने वज्र मारुतीवर फेकले, त्याच्या हनुवटाला खोच पडली म्हणून वज्र हनुमान. वनात राहणारा म्हणून वनारी आणि अंजनीचा मुलगा म्हणून अंजनी सुता. पुढे रामदूता, रामाचा सेवक म्हणून तो रामदूता. आणि प्रभंजना, प्रभंजन म्हणजे उद्ध्वस्त करणारा. सीतेला शोधायला गेला तेव्हा लंका उद्ध्वस्त केली म्हणून प्रभंजना. केवढी सुंदर आणि अर्थपूर्ण विशेषणे समर्थांनी वापरलेली आहेत. दुसरा श्लोक, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका. समर्थ हनुमंताला महाबळी म्हणतात कारण त्याच्या बळाची तुलना करता येत नाही म्हणून तो महाबळी. सर्व प्राणीमात्रांतील प्राण म्हणून तो प्राणदाता. आणि रामरावण युद्धामध्ये लक्ष्मण जेव्हा बेशुद्ध पडला तेव्हा हनुमंताने संजीवनी वनस्पती आणून त्याचे प्राण वाचवले म्हणून तो प्राणदाता. पुढे समर्थ म्हणतात की सकळा उठवी बळे. युद्धाच्या वेळी सकाळी हनुमंत सर्व वानरांना जबरदस्तीने उठवितो आणि युद्धाची प्रेरणा देतो म्हणून तो सकळा उठवी बळे. सौख्यकारी शोकहर्ता, हनुमंताच्या कृपेने माणसाचा संसार सुखाचा होतो म्हणून तो सौख्यकारी. आणि त्याच्याजवळ गेलं की सर्व संसार दुःखे नष्ट होतात म्हणून तो शोकहर्ता, दुःख दूर करणारा. समर्थ हनुमंताला धूर्त म्हणतात कारण त्याच्याजवळ व्यवहार चातुर्य असल्यामुळे त्याला कोणीही फसवू शकत नव्हते. वैष्णव म्हणजे विष्णू स्वरूप आणि विष्णू भक्त सुद्धा. प्रभू रामचंद्र हे विष्णूचे अवतार आणि हनुमान त्याचे परमभक्त म्हणून त्यांना वैष्णव म्हटले आहे. आणि हनुमंत सतत रामचरित्राचे गायन करतात म्हणून तो गायका. अशी विविध विशेषणे समर्थांनी हनुमंतासाठी वापरलेली आहेत.
तिसरा श्लोक, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. शरणागतांना हनुमंत आधार देतात म्हणून ते दीनानाथ. हनुमंत दिसण्यास सुंदर आहेत, त्यांचे सौंदर्य आपल्या मनाचे हरण करते म्हणून ते हरिरूपा सुंदरा. आणि हनुमंत वायुपुत्र श्वासोश्वासाच्या रूपाने सगळ्या जगाच्या अंतर्यामी आहेत म्हणून ते जगदंतरा. आणि पाताल देवता हंता, पाताळातील देवतांना हन म्हणजे मारणारा. रावणाचे मित्र अहिरावण आणि महिरावण हे दोघेही पाताळात राहत होते. हनुमंताने त्यांचा वध करून रामचंद्राच्या विजयाचा मार्ग सुकर केला म्हणून तो पाताळ देवता हंता. पुढे भव्य सिंदूर लेपना, हनुमंताच्या संपूर्ण अंगाला सेंदूर लावलेला असतो. शेंद्री रंग म्हणजे भगवा रंग हे त्यागाचे प्रतीक आहे आणि हनुमंताचे जीवन म्हणजेच मूर्तिमंत त्याग आहे. त्यामागे सुद्धा एक गोष्ट सांगितली जाते की मारुतीरायांनी एकदा सीतामाईला भांगामध्ये सिंदूर भरताना बघितलं. तेव्हा त्यांनी विचारलं की हे कशासाठी करता? सीतामाई म्हणाल्या की प्रभू रामचंद्रांच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे. तेव्हा हनुमंतांना वाटलं की रामरायाचे सीतामाईवर प्रेम आहे तर त्या फक्त भांगामध्ये सेंदूर लावतात, आपल्यावर तर एवढे प्रेम आहे की आपण सगळ्या अंगाला सेंदूर लावायला पाहिजे. तेव्हापासून हनुमंताने सगळ्या अंगाला सेंदूर लावायला सुरुवात केली म्हणून तो भव्य सिंदूर लेपना. पुढचा श्लोक, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका. समर्थांनी या श्लोकात सुद्धा हनुमंताला जी विशेषणे वापरलेली आहेत की सप्तलोक म्हणजे वायूच्या सत्तेवर जगतात म्हणून हनुमंताला ते लोकनाथ असे म्हणतात. संपूर्ण जगाला वायुतत्वाचा आधार आहे म्हणून ते जगन्नाथ. आणि आपल्यामधील प्राणाची शक्ती हनुमंताची असल्यामुळे ते प्राणनाथ. आणि हनुमंत हे चिरंतन ब्रह्मतत्व असल्यामुळे त्यांना पुरातना असे म्हटले आहे. हनुमंत काया वाचा आणि मनाने पुण्यशील आहेत म्हणून त्यांना पुण्यवंता म्हटलेलं आहे, पुण्यशीला म्हटलं आहे. ते मनाने पवित्र आहेत आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करून त्यांना संतोष देतात म्हणून पुढचं विशेषण त्यांच्यासाठी वापरलेलं आहे परितोषका. केवढी सुंदर विशेषणे हनुमंतासाठी समर्थांनी वापरलेली आहेत.
पुढचा श्लोक पाचवा. ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये. या श्लोकामध्ये रामरावण युद्धातील प्रसंग सांगितलेला आहे. युद्धामध्ये ध्वजाची तुकडी खूप महत्त्वाची मानली जाते. युद्धामध्ये ध्वज खाली पडू द्यायचा नसतो, त्यामुळे ध्वजाची जबाबदारी अत्यंत पराक्रमी माणसाकडे सोपवली जाते. रामचंद्रांच्या सैन्यात ही धुरा हनुमंताने सांभाळली. हनुमंताचा आवेश एवढा महाभयंकर आणि प्रलयंकारी की कोणीही भीतीने थरथर कापेल. एवढेच नाही तर समर्थ म्हणतात की माणसांना ग्रासणारे काळाग्नी आणि काळ रुद्राग्नी हे यमाचे दूत आहेत, ते सुद्धा हनुमंताला पाहिले की भयाने कापतात. हनुमंताच्या सामर्थ्याचंच वर्णन या श्लोकामध्ये समर्थांनी केलेलं आहे. सहावा श्लोक आहे, ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी त्राटिल्या बळे. हनुमंताचा क्रोध त्याच्या शरीरातून सुद्धा प्रगट होतो, म्हणून समर्थ म्हणतात की हे हनुमंता, युद्धप्रसंगी रागाच्या भरात आपण जेव्हा दात ओठ खाता तेव्हा आपली दंत पंगती आवळता तेव्हा सगळे ब्रह्मांड आपल्या मुखात मावेल असे वाटू लागते. प्रभू रामरायाचे विरोधक बघितले की मारुतीराय संतापतात. विश्वरूप दर्शन प्रसंगात अर्जुनाने सगळे ब्रह्मांड श्रीकृष्णाच्या कराल दाढेखाली भरडले जाताना बघितले. युद्धावर निघालेल्या हनुमंताला बघून समर्थांना हनुमंतामध्ये श्रीकृष्णासारखेच अकराळ विक्राळ रूप दिसले. रागाने हनुमंताने आपल्या भ्रुकुटी म्हणजे भुवया ह्या ताणून धरल्या तेव्हा त्यांच्या नेत्रातून जणू काही तांबड्या ज्वाळा बाहेर पडत असतात. हनुमंताचे डोळे क्रोधाने लाल झालेले आहेत, त्यामुळे त्याला रावणाच्या उद्यानातील पांढरी फुलं सुद्धा तांबडी दिसली होती. एवढा क्रोध करणारा हनुमंत भक्तासाठी मात्र खूप सौम्य आहे, सोज्वळ आहे, प्रेमळ आहे, हे लगेच आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये लक्षात येते. पुढचा श्लोक आहे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिणी नागरा. पुच्छ म्हणजे शेपटी. ब्रह्मांडाला विळखा घालणाऱ्या हनुमंताच्या शेपटीमध्ये खूप ताकद आहे. शेपटीच्या ताकदीनेच त्यांनी लंकेचा विध्वंस केला. शेपूट हे त्याचे एक अजब शस्त्र आहे. ते कुंडलिनी शक्तीचेही प्रतीक आहे. ही शक्ती जागृत केल्यास, तिला ऊर्ध्वगामी केल्यास सकल ब्रह्मांडाचा वेध घेता येतो, म्हणून त्याने शेपटी व्यवस्थित वळवून मस्तकाजवळ आणून ठेवलेली आहे. त्यामुळे हनुमंताच्या मस्तकावरील मुकुट आणि कुंडले शोभून दिसतात. सुवर्ण कटी कासोटी, कटी म्हणजे कंबर, आणि त्यांच्या कमरेला कर्णाच्या कवच कुंडलाप्रमाणे जन्मता स्वयंभू सोन्याची कासोटी म्हणजे कौपीन आहे. आणि चरणांमध्ये असलेल्या नुपुरातील घंटा चालताना किणकिण अशा वाजत असतात. त्यांच्या चरणातील नुपुरांचा घंटानाद पावलागणिक भक्तांना रक्षणाचे आश्वासन देत असतो. एवढे सुंदर रूप समर्थांना त्या मारुती रायामध्ये दिसले. आठवा श्लोक आहे, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्ल ते परी. समर्थ या श्लोकात हनुमंताला नेटका सडपातळू असे म्हणतात. आपण मुळात सडपातळ असून आपले शरीर सौष्ठव नेटके म्हणजे प्रमाणबद्ध आहे असे समर्थांनी म्हटले आहे. पण युद्धप्रसंगी मात्र आपण विराट रूप धारण करता तेव्हा एखादा पर्वतच समोर उभा आहे असे वाटू लागते. महावीर हनुमंताला अष्टसिद्धी प्राप्त असल्याने ते केव्हाही अत्यंत लघुरूप किंवा विशाल रूप धारण करू शकतात. लंकेत सर्वप्रथम प्रवेश करताना त्यांनी माशी एवढे लघुरूप धारण केले होते आणि सुरसी नावाच्या राक्षसिणीने जेव्हा गिळण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते पर्वतासारखे मोठे झाले. दुसऱ्या ओळीमध्ये ते म्हणतात की चपळांग पाहता मोठे महाविद्युल्ल ते परी. हनुमंताच्या क्रियेला ते विजेप्रमाणे म्हणतायत की एवढे त्याचे शरीर चपळ आहे की युद्धकलेमध्ये शारीरिक चापल्य हा खूप मोठा आणि अपरिहार्य गुण आहे. लठ्ठ माणूस चपळ नसतो. हनुमंत नेटके आहेत, सडपातळ आहेत, त्यामुळे ते एखादी क्रिया एवढ्या लवकर करतात की शत्रूला हनुमंताच्या हालचालीचा अंदाजच करता येत नाही. म्हणून त्यांना म्हटले आहे महाविद्युल्ल ते परी. नववा श्लोक, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंदांद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. हनुमंताचे पुच्छ ज्याप्रमाणे समर्थांनी कौतुकाने वर्णन केलेले आहे त्याचप्रमाणे हनुमंताच्या उड्डाणाचे सुद्धा वर्णन समर्थ खूप करतात. हनुमंताला तरुणपणी ऋषींच्या शापामुळे स्वतःच्या सामर्थ्याचे विस्मरण झाले होते. तेव्हा जांबुवंताने त्याची अस्मिता जागी केली. त्यावेळेस त्यांनी लंकेमध्ये केलेले उड्डाण सगळ्यांनाच माहिती आहे.
तसेच लक्ष्मण बेशुद्ध पडल्यावर हनुमंत उत्तर दिशेला गेले होते. कशासाठी? तर मंदराचलासारखा असणारा द्रोणागिरी पर्वत हनुमंतांनी क्रोधे उत्पाटीला, म्हणजे क्रोधानी, रागारागानी, जबरदस्तीने त्यांनी उपटून आणलेला होता. हा द्रोणागिरी पर्वत जो आहे तो उत्तराखंडात चमोली जिल्ह्यामध्ये आहे. रामरावण युद्धात ह्या मेघनादच्या दिव्यास्त्राने लक्ष्मण जेव्हा मूर्छित झाला तेव्हा हनुमंताने संजीवनी बुटीसाठी पर्वताचा एक तुकडा उचलून आणला. या पर्वताला तेथील लोक देवता मानतात. हनुमानाने त्याचा तुकडा तोडला म्हणून त्या गावातील लोक हनुमंताची पूजा करत नाही. पुढचा श्लोक, आणीला मागुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुळणा नसे. आणलेली वस्तू पुन्हा जागेवर नेऊन ठेवायची. त्यामुळे हनुमंतांनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला आणि पुन्हा जागेवर नेऊन ठेवला, म्हणून आणीला मागुती नेला. आणि कसा गेला? तर आला गेला मनोगती, मनाच्या गतीने गेला. वायुतत्वापासून बनलेलं आपलं मन वाऱ्यापेक्षा सुद्धा जास्त जोरात धावतं आणि त्या गतीने हनुमंत आले आणि गेले. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, मा माया मधुपो मेघो मद्यपो मर्कटो मरुत मक्षिका मत्कुणो मत्सो मकारा दश चंचलाहा. भोजराजाने एकदा सभेमध्ये चंचल गोष्टी विचारल्या की ज्या 10 चंचल गोष्टी आहेत त्या मला सांगा, पण त्या म या अक्षरापासून तयार होतात. तेव्हा कालिदासाने हा श्लोक सांगितला. तेव्हा राजा म्हणाला की सगळ्यात चंचल असणारं मन तू यामध्ये सांगितलेलं नाहीयेस. तेव्हा कालिदासाने खूप सुंदर उत्तर दिले की तो म्हणाला की मला एवढ्या गोष्टी माहिती आहेत तर मन माहिती नसेल का? पण मन या 10 गोष्टीमध्ये बसत नाही, कारण बाकीच्या 9 गोष्टी या एका वेळी एकाच दिशेने धावतात, पण मन मात्र एकाच वेळी दाही दिशांनी धावतं. एवढ्या मनाच्या गतीने हनुमंत द्रोणागिरी पर्वत आणायला आणि परत ठेवायला गेले. हनुमंताची गती मनाच्या गतीला सुद्धा मागे टाकते, म्हणून समर्थ या श्लोकात म्हणतात की गतीसी तुलना नसे, तुमच्या गतीची कोणाशीच तुलना करता येत नाही. 11वा श्लोक, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे.
विश्वातील सगळ्यात लहान कण म्हणजे अणू आणि सगळ्यात मोठं म्हणजे ब्रह्मांड. हनुमंताला अणू एवढं छोटं होता येतं आणि ब्रह्मांडा एवढं मोठं होता येतं. याचा उपयोग त्यांनी सीतामाईला शोधताना खूप ठिकाणी केलेला आपल्याला दिसतो. म्हणून समर्थ म्हणतात की अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे. आणि त्यांच्या या विशालतेची तुलना करायची तर त्याच्या बरोबरीचं दुसरं काहीतरी पाहिजे ना. विष्णू पुराणामध्ये मेरू आणि मंदार या पर्वतांच्या विशालतेचे वर्णन केलेले आहे. वाल्मिकींनी रामायणात हनुमंताच्या विशालतेची तुलना मेरू आणि मंदार या पर्वताशी केली आहे. एवढे विशाल पर्वत सुद्धा हनुमंतापुढे धाकुटे म्हणजे लहान वाटतात आणि म्हणूनच हनुमंताच्या महानतेची कोणाशीच तुलना होऊ शकत नाही. आणि म्हणून ते म्हणतात की मेरू मंदार धाकुटे. 12वा श्लोक आहे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. हनुमंताचे पुच्छ म्हणजे शेपटी ही वज्रकाय आहे. नव्हे, त्यांचे शरीरच वज्रकाय आहे, पण शेपटीमध्ये जास्त ताकद आहे. आपले पुच्छ ते एवढे लांब करू शकतात की त्याद्वारे अवघ्या ब्रह्मांडाला त्यांना गुंडाळता येईल आणि म्हणून ब्रह्मांडाच्या भोवती वेढे घालू शकतील. आणि म्हणून ते म्हणतात की ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके. आणि याची तुलना तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. त्याची तुलना संपूर्ण ब्रह्मांडामध्ये कोणत्याच गोष्टीशी करता येत नाही. तुलना करताना त्याच्या बरोबरीची गोष्ट असावी लागते. हनुमंताच्या शेपटीमधील ताकद आपल्याला रामरावण युद्धाच्या प्रसंगामध्ये खूपदा दिसलेली आहे. रावणाला भेटायला गेल्यावर शेपटीची लांबी वाढवणे, लंका जाळणे, शेपटीने हजारो राक्षसांना एकाच वेळी मारणे, हे सगळे उपयोग त्यांनी शेपटीचे केलेले आहेत. त्यातून आपल्याला त्याच्या शेपटीची ताकद दिसते. 13वा श्लोक, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा. आरक्त म्हणजे लाल, लाल रंगाचा सूर्य उगवताना पाहिला आणि ते फळ समजून हनुमंताने संपूर्ण सूर्यमंडळच ग्रासले. सूर्यमंडळापर्यंत पोहोचण्यासाठी हनुमंताला मोठे व्हावे लागले. मोठे म्हणजे किती, तर वाढता वाढता वाढे, मोठे मोठे होत होत त्यांनी सूर्यमंडळ ओलांडले.
हनुमंताच्या बालपणीची ती कथा आहे, ती सगळ्यांना माहिती आहे. सूर्यमंडळ ग्रासण्याची ताकद त्यांच्यात होती आणि शून्य मंडळ भेदिले याचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की हनुमंतांनी प्रभू रामचंद्राच्या सगुण भक्तीची कास धरल्यामुळे ते शून्यवादात अडकले नाहीत. अनेक साधक ब्रह्मचिंतन करताना शून्यवादात अडकण्याची शक्यता असते. हनुमंतांनी मात्र हे शून्य मंडळ भेदले, एवढे ते मोठे झालेले होते. म्हणून ते म्हणतात की वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा. 14वा श्लोक, भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हनुमंताच्या दर्शनाचा लाभ काय आहे तर फक्त आनंद आहे, आनंदच आनंद आहे. समर्थ म्हणतात की हनुमंताच्या आनंददायी दर्शनाने काय होते तर नासती तुटती चिंता. आपल्याला शारीरिक आणि मानसिक या आपल्या सर्व चिंता नासती म्हणजे दूर होतात. सर्व रोग सर्व व्याधी सुद्धा दूर होतात. एवढेच नाही तर भूत प्रेत आणि संबंध यांच्यापासून होणारा त्रास सुद्धा दूर होतो. आणि याचा अनुभव म्हणजे रावण हा अघोरी विद्येचा स्वामी होता, त्यामुळे तो सीतेला भूत पिशाच संबंध ग्रह नक्षत्र जारण मारण अशा सगळ्या भीषण प्रयोगाच्या द्वारे घाबरवत होता. त्यामुळे सीतामाईंच्या मनामध्ये खूप वेळा आत्महत्येचे विचार आले. पण हनुमंताच्या दर्शनानंतर सीतेच्या अघोरी विद्येपासून होणारा सगळा त्रास थांबला. तसेच राम लक्ष्मण कुठे आहेत, कसे आहेत ही चिंता सुद्धा दूर झाली. आणि म्हणून रोज सकाळी हनुमंताचे दर्शन घ्यावे. लहान मुलांना बाहेरची बाधा होऊ नये म्हणून सुद्धा रोज भीमरूपी स्तोत्र म्हणावे असे आपले वाडवडील सांगतात. या श्लोकानंतर खूप ठिकाणी धनधान्य पशुवृद्धी हा श्लोक म्हणला जातो, पण तो मुळात समर्थांनी रचलेलाच नाही. नंतर कोणीतरी तो त्यामध्ये घातलेला आहे. त्याचं कारण म्हणजे समर्थ संसारासाठी धनधान्य आणि पशु या मागणाऱ्यातले ते नव्हतेच. आणि पुढचा श्लोक हे धरा पंधरा श्लोकी, हे 15 श्लोक पूर्ण होतात. हा श्लोक जर घेतला तर श्लोकांची संख्या वाढते, त्यामुळे तो श्लोक समर्थांचा नाही. 15वा श्लोक, हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी, दृढन देहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे. हे 15 श्लोक कसे आहेत तर चंद्राच्या कलेप्रमाणे आहेत. चंद्राच्या अमावस्या ते पौर्णिमा अशा 16 कला आहेत. हनुमंताचा जन्म पौर्णिमेला झाले आहे. 15 श्लोक म्हणजे 15 कलांचा पुष्पहार समर्थांनी हनुमंताला वाहिला आहे. या स्तवनाने दृढ देही म्हणजे शरीर सुदृढ होते आणि निस्संदेही म्हणजे मन निशंक होते, म्हणजेच शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते. म्हणून मारुती स्तोत्राचे नित्य पठण करावे. 16वा आणि शेवटचा श्लोक. रामदासी अग्रगण्यो कपी कुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. रामदासी अग्रगण्यो, गण्यू म्हणजे गणना करणे. सर्व रामभक्तांमध्ये गणना करत असताना आपण त्यामध्ये श्रेष्ठ आहात असे समर्थ हनुमंताला म्हणतात. कपी कुळासी मंडणू, कपी म्हणजे वानर कुळाला हनुमंतामुळे प्रतिष्ठा मिळाली. हनुमंत रामरूपी रामस्वरूपी आहेत आणि सगळ्यांच्या अंतर्यामी आहेत. त्यामुळे समर्थ म्हणतात की आपल्या दर्शनाने सर्व दोष नासती, सगळे दोष नष्ट होतात. रामायणामध्ये रामभक्तांची आपल्याला यादी सापडते. महाराज दशरथ, कौसल्या माता, सीता, लक्ष्मण, भरत, सुग्रीव, बिभीषण, हनुमान. पण या सगळ्यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहेत तर हनुमंतच आहेत. आणि म्हणून ते रामदासांमध्ये, रामाच्या दासांमध्ये अग्रगण्य आहेत. कोणत्याच रामभक्ताची एवढी मंदिरेही नाहीत जेवढी मंदिरे आपल्याला हनुमंताची सापडतात. इति श्री रामदासकृत संकट निरसनम श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम असे समर्थ रामदासांनी रचलेले महत्त्वाचं आहे संकट निरसन, सगळी संकट दूर करणारे हे मारुती स्तोत्र या ठिकाणी संपूर्ण झाले. उद्या हनुमान जयंती आहे, त्यामुळे हनुमान जयंतीच्या निमित्ताने हनुमंताची केलेली ही सेवा. जय जय रघुवीर समर्थ.